आयोजन ज्यांनी केलं ते आमचे सुपुत्र नितीनजी गरुड आणि नेहमी कॅमेऱ्याच्या पलीकडे राहून स्वतः अंधारात राहून दुसऱ्यांना प्रकाशमान करणारे तुम्ही सगळे छायाचित्रकार आणि माझ्यासोबत आलेले ठाकरे सर, अशोक भाऊ, नरेंद्र भाऊ, हे सगळे मान्यवर आणि दोघं सत्कार मूर्ती. मित्र, मी खरं म्हणजे या क्षणाला उमेश भाऊंच्या भाग्याचा हेवा करतो, कारण अशी जीवाला जीव देणारे मित्र मिळणं आणि वाढदिवसाचं नुसतं माहिती पडल्याबरोबर 11th आवरला असं आयोजन करणं याच्यासाठी खूप मोठं भाग्य लागतं. मला तर मी नेहमी उमेश भाऊंना एकदा बोललो होतो, तर तुम्हाला डोकामा काहीतरी मुई तुम्ही ठेल शे, ती मुई सुंगाडताच ते समोरला माणूस तुम्हाला ओळखतात. मगाशी ठाकरे सरांनी खूप सांगितलं की मित्र गोळा करायला, मैत्री टिकवायला खूप गट्स असावे लागतात आणि ते गट्स उमेश भाऊंमध्ये आहे. त्यामुळे उमेश भाऊंनी काय सत्ता कमवली, काय संपत्ती कमवली, काय बंगला, घोडा, गाडी काय कमवली याच्याशी मला काही घेणं देणं नाही, परंतु उमेश भाऊंनी तुमच्यासारखे मित्र जमवले ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. म्हणून तुमच्यासाठी मी एकदा टाळ्या वाजवतो, कारण अशी मित्र मिळणं खूप भाग्याची गोष्ट असते. मगाशी जेव्हा मला नीतू भाऊचा फोन आला, मी त्यावेळेस गार्डनमध्ये बसलेलो होतो. मग त्यावेळेस त्या लोकांनी, सर्व बुड्ढ्यांनी मला विचारलं, का म्हणे कुठे चालणार? मग तर मला मित्रांना वाढदिवस हो. मग ते म्हणे अरे वा. मग म्हण मित्रांना वाढदिवस, कोण मित्र? मग तर त्या मित्रांना वय फक्त 50 वर्ष. ते म्हणे का हो तुम्ही 70 ना आणि तुम्हाला मित्र 50 ना, आणि कसं काय तुम्ही मैत्री? तर त्याचं कारण असं आहे, मी 70चा असलो तरी माझा व्हॅल्यूम जो आहे ना, मी तो 60पर्यंत खाली आणतो. आणि उमेश भाऊ जेव्हा माझ्याजवळ असतात तेव्हा त्यांचा 50चा व्हॅल्यूम वाढवून 60पर्यंत आणतात आणि मग आमचे व्यवहार जुळतात आणि त्यामुळे आमची मैत्री ही खूप रंगते आणि एक म्हणजे म्हातारा आणि तरुण अशी आमची ही मैत्री आहे. आणि त्यामुळे जेव्हा या मित्राला मी शुभेच्छा देतो त्यावेळेस एक सांगतो की वाढदिवस म्हणजे नुसता केक कापणं किंवा काहीतरी नाश्ता पाणी करणं, काहीतरी सेलिब्रेशन, पुढील वर्षाचं नियोजन करणं की पुढील वर्षी मला कसं जगायचं आहे, पुढील वर्षी मला आनंद कसा मिळवायचा आहे, असं नियोजन करणं याला म्हणतात वाढदिवस. आणि आज खऱ्या अर्थाने उमेश भाऊ मागच्या वर्षाचंच अवलोकन करतील, पुढच्या वर्षाचं नियोजन करतील आणि पुढच्या वर्षी अजून काही प्लॅनिंग असेल मित्रांना काही पार्टी बिर्टी देण्याचं तर तेही या ठिकाणी ते डिक्लेअर करतील. असा एक संमिश्र भाव असलेला हा एक सुंदर कार्यक्रम आहे. मगाशी मी म्हटलं की त्याची माझी मैत्री जुळायला एक छोटंसं कारण घडतं की असं म्हणतात की face is the index of mind.
आपल्या मनामध्ये काय चाललेलं आहे हे जर जाणायचं असेल तर ते चेहऱ्यावरचे भाव असतात आणि चेहऱ्यावरचे भाव वाचण्यामध्ये, मन अंतःकरण वाचण्यामध्ये गेल्या 10 वर्षापासून रिसर्च केल्यामुळे मला बऱ्यापैकी त्याच्यात गती निर्माण झाली. आणि त्यामुळे माझ्या जेव्हा लक्षात आलं की उमेश भाऊ हा स्वच्छ मनाचा एक चांगला तरुण आहे. या तरुणामध्ये गट्स आहेत मित्रांना गोळा करण्याचं, प्रत्येकाच्या सुखदुःखात हजर राहण्याचं, आणि हे म्हटलेलं आहे सगळ्यांकडे निस्वार्थपणे हजर राहण्याचं. आणि कोणी जर काही काम सांगितलं ना, छोटं मोठं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे काम, कोणी मित्राला माझ्याकडून मी शुभेच्छा देतो. आणि दुसरे मित्र जे कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये पारंगत आहेत, ज्या कॉम्प्युटर क्षेत्रात आम्ही आज्ञा अडाणी आहोत, आम्हाला काही कळत नाही, परंतु त्या क्षेत्रातला तज्ज्ञ म्हटल्यानंतर तो माझासुद्धा गुरु लागतो. म्हणून या दोघांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि खुश रहो तुम सदा एक खुश नसीब वालो, दुनिया की हर खुशी की खुशबू तुम ले लो, हरा भरा जीवन तुम्हारा कभी न हो सुखा, चमकते ही रहे तुम्हारे सुहाग की रेखा. अशा शुभेच्छा देतो. वेळ कमी आहे.
बरोबर मोबाईल व्हिडिओ लिहिले देखडा या.
हो, या या या
Video video video.
Happy birthday. या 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 सर, तुमचं तुम्ही तसेच.
शूटिंग चालू आहे रे बॉडी.